सर्वसामान्य रुग्णांचं आधारवड म्हणून सीपीआरकडे पाहिलं जातं. या हॉस्पिटलमध्ये अनेक गंभीर आजारांवर अत्याधुनिक पद्धतीनं उपचार होतात. 4 वर्षाच्या एका बालिकेवर आणि 13 वर्षाच्या मुलावर अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया नुकतीच सीपीआरमध्ये झाली. त्यातून या दोन्ही बालकांचा जणू पुनर्जन्म झाला. सरकारी रुग्णालय असूनही सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभाग अत्यंत कार्यक्षम आणि तत्पर आहे. सीपीआरमधील अस्वच्छता, वाहतूक कोंडी, राजकीय पक्षांची आंदोलनं याबद्दल अनेक बातम्या येतात. पण त्याचवेळी सीपीआरमध्ये काही डॉक्टर आणि स्टाफ रुग्णसेवेचं काम इमाने इतबारे करतोय हेही नाकारता येणार नाही. विशेषतः सीपीआरच्या हृदय शस्त्रक्रिया विभागानं अनेक जटिल आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून अनेकांना जीवदान दिलंय. या पार्श्वभूमीवर जन्मतः हृदयविकारानं त्रस्त असणारी 4 वर्षाची एक बालिका आणि 13 वर्षाचा मुलगा सीपीआरमध्ये औषधोपचारासाठी दाखल झाले. 4 वर्षाच्या बालिकेच्या हृदयामध्ये डावीकडून उजवीकडे रक्तप्रवाह होत असल्यानं हृदयावर अतिरिक्त ताण येत होता. तर 13 वर्षाच्या मुलाच्या हृदयाच्या वरच्या भागाला छिद्र असल्याचं तसंच फुफ्फुसातील रक्तप्रवाहाला अडथळा ठरणारी एक झडप असल्याचं तपासणीमध्ये दिसून आलं. या दोन्ही अल्पवयीन रुग्णांवर डॉक्टर अक्षय बाफना यांच्या टीमनं कॅथेटर तंत्राचा वापर करून हृदयातील दोष दूर केले. त्यातून या दोन्ही बालकांचा एक प्रकारे पुनर्जन्म झाला. डॉक्टर राजेंद्र मदने, संगीता कुंभोजकर, अभिजित डांगे, अधिक शेख, निखिल गाडी, रेखा पाटील, प्रिया कराळे यांच्यासह हृदय तज्ज्ञांचा या उपचार प्रणालीमध्ये समावेश होता.